एनसीआरबीचा रिपोर्ट, आणि मला माध्यमांनाही विनंती करायची आहे, एनसीआरबीच्या रिपोर्टमध्ये दोन गोष्टी असतात. एक, एकूण घडलेल्या गुन्ह्यांची आकडेवारी आणि त्याची क्रमवारी, पण त्याच वेळी तिथे एक दुसरा देखील आकडा असतो, प्रति लाख लोकसंख्येमागे किती गुन्हे घडले. कारण गोव्याचं कंपॅरिझन महाराष्ट्राशी करता येत नाही. गोव्यामध्ये पंधरा लाखाचे पॉप्युलेशन आहे, महाराष्ट्रामध्ये बारा कोटीचे पॉप्युलेशन आहे, आणि म्हणून प्रति लाखामागे किती गुन्हे घडले. आता आपण जर बघितलं गुन्ह्यांच्याही संदर्भात, जर आपण दोन हजार वीसचा विचार केला तर तीन लाख चौऱ्याण्णव हजार सतरा एवढे गुन्हे होते. दोन हजार बावीस तेवीसचा जर आपण विचार केला तर तीन लाख चौऱ्याहत्तर हजार अडतीस गुन्हे आहेत. म्हणजे वीसच्या तुलनेमध्ये वीस हजार गुन्हे कमी झाले आहेत. दोन हजार वीसच्या तुलनेमध्ये वीस गुन्हे कमी झाले आहेत. आणि दिल्ली, केरळ, हरियाणा, तेलंगणा, मध्य प्रदेश हे पहिले पाच राज्य आहेत, महाराष्ट्र नाही आहे पहिल्या पाच मध्ये. पहिले पाच राज्य जे आहेत ॲब्सोल्यूट नंबर प्रमाणे जर आपण याचा विचार केला तर दिल्ली, केरळ, हरियाणा, तेलंगणा आणि मध्य प्रदेश आहे. खरं म्हणजे मी विरोधी पक्षात होतो किंवा आधी मुख्यमंत्री होतो, गृहमंत्री होतो, तेव्हापासून माझा स्टॅटिस्टिक्सला विरोध आहे. गुन्ह्यांच्या संदर्भात स्टॅटिस्टिक्सच्या आधारावर आपण त्याचं विश्लेषण करणं योग्य नाही याच मताचा मी आहे. याच्यामध्ये सेफ्टी काय वाटते लोकांना, safety perception of safety index हा जो आहे हा खरा याचं खरं मानक आहे. पण अनेक वेळा एनसीआरबीचा रिपोर्ट आला की स्टॅटिस्टिक्सवरच चर्चा होते आणि मलाही स्टॅटिस्टिक्स मांडावं लागतं. उदाहरणादाखल आज दिल्ली आणि मुंबईचं कंपॅरिझन केलं समजा तर नंबर सोडून द्या, पण दिल्लीमध्ये बारा वाजता एखाद्या मुलीला एकटं फिरताना सेफ वाटेल का आणि ते मुंबईमध्ये वाटते का याचं जर कंपॅरिझन केलं तर मुंबईच्या बाबतीत मी हे सांगू शकतो की मुंबईमध्ये आज मुली बारा वाजताही सेफली फिरू शकतात. हे सेफ्टी परसेप्शन आहे, याला स्टॅटिस्टिकल तुम्ही काही डेटा देऊन फायदा नाही आहे. पण तरी देखील जेव्हा स्टॅटिस्टिक्सच्या आधारावर आपल्या राज्याला बदनाम केलं जातं त्यावेळी त्या स्टॅटिस्टिक्सचाही खऱ्या अर्थानं आपल्याला विश्लेषण या ठिकाणी करावं लागतं.